बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात आणि हिंदू समाजाच्या समर्थनासाठी कणकवली शहरात आज रॅली काढण्यात आली. यावेळी बांगलादेशी घुसखोरांना देशातून हाकलवून लावा, देश वाचवा, भारतातील बांगलादेशी घुसखोरांना तात्काळ बांगलादेशात परत पाठवा, हिंदुओं पर होने वाला अत्याचार नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, घर घर एक ही नारा, बांगलादेशी हिंदू हमारा, बांगलादेशी जिहाद्यांचा निषेध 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 अशा घोषणा देत कणकवली पटवर्धन चौक बाजारपेठेत झेंडा चौक ते डीपी रोड मार्गे कणकवली एस टी बस स्थानक पटवर्धन चौकपर्यंत निषेध रॅली काढून घोषणा देण्यात आल्या. यावेळी कणकवली शहर आणि नाक्यावर चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. D Y S P Ghanshyam Adhav यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक मारुती जगताप, पोलीस निरीक्षक बापू खरात, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे, आर सी पी आणि ट्रेकिंग फोर्सचे शंभर पोलिसांचा ताफा यावेळी सज्ज होता. यावेळी रॅलीत बजरंग दल अध्यक्ष दत्तप्रसाद ठाकूर, अभिजित राणे, सुनील सावंत, किशोर दाभोळकर, प्रदीप करंबेळकर, सी आर चव्हाण, भाजप तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, नांदगाव सरपंच रविराज मोरजकर, राजश्री धुमाळे, सहदेव मेस्त्री, कमलेश पाटील, महेश सापळे, प्रदीप हरमळकर, प्रकाश सावंत आदी सहभागी झाले होते.
हिंदू समाजातर्फे हा आम्ही निषेध मोर्चा कणकवली कणकवलीतून काढलेला आहे. बांगलादेशमध्ये जे अत्याचार हिंदूंवर होत आहेत, त्या आमची हिंदूंची प्रार्थनास्थळं, मंदिरं तोडली जात आहेत, आमच्या आया बहिणींवर अनन्वित असे अत्याचार केले जात आहेत, त्याचा निषेध म्हणून आज ही आम्ही सकल हिंदू समाजातर्फे ही मोठी रॅली काढलेली आहे. आणि याचा आज आम्ही हे संपूर्ण हिंदू एक झालो याची ही निशाणी आहे. आणि यापुढेही कोणताही हिंदूवरचा अत्याचार आज सहन केला जाणार नाही, जशास तसे उत्तर दिले जाणार नाही. भाईचारा बस झाला आता. आत्तापर्यंत भाईचारा भाईचारा करून हे आमच्या डोक्यावर बसलेले आहेत. या धर्मांधांना आता यापुढे धडा शिकवल्याशिवाय आम्ही सकल हिंदू समाज राहणार नाही आणि त्याच्यासाठी ही भव्य रॅली आहे. सर्व हिंदू समाज याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. यापुढील अत्याचार सहन केला जाणार नाही, हाच हा यातून संदेश आम्ही संपूर्ण देशाला देत आहोत. भारत माता की जय! भारत में रहना होगा, वंदे मातरम कहना होगा.
आतापर्यंत आपण वेगवेगळ्या जातीचे, पंथाचे, धर्माचे आणि इतर संप्रदायाचे लोक वेगवेगळ्या आपल्या विचारांनुसार आपण वेगळे चालत आलो आहे. पण आता ही खूप काळाची गरज आहे की सर्वांनी एकत्र येऊन आपल्या हिंदू धर्माची रक्षा करण्याची गरज आहे. आपले आई बहीण जे ज्यांच्यावर अत्याचार होत आहे इतर देशांवरती, त्या सर्वांप्रती आपण काळजी व्यक्त करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एक सुंदर गोष्ट अटल बिहारी सांगतात, ए शंकर का.
वह क्रोध नाल कर सकता जगदीश शार शार, डमरू का हवा प्रलय ध्वनि हूँ जिसपे नाचता भीषण संहार, रणचंडी का अतृप्त प्यास, मैं दुर्गा का उन्मत्त हास, ये यम की प्रलयंकार पुकार, जलते घमयट धयोंधार, फिर अंतराम की ज्वल से जगती में आगत लगा दूं मैं, यदि धगधग उठ जलत हवा अंबर, जग चेतना कैसा विस्मय, हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय. आता या सर्वांनी हिंदूंनी आपण एकत्र येण्याची गरज आहे, कारण की वेगवेगळे पंथ, वेगवेगळे पक्ष सर्व एकत्र आले आणि तरच आपण हिंदूंना आपण वाचवू शकतो. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.